तर बघा काय माहिती आहे, शिक्षकांना जुनी पेन्शन मिळणार, पंधरा सप्टेंबरपर्यंत प्रस्ताव सादर करा, शिक्षणाधिकाऱ्यांच्या सूचना. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी लागलेल्यांना दिलासा. संपूर्ण देशभरात एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. अशातच एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या व त्यानंतर शंभर टक्के अनुदान आलेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना राज्य शासनाने दिलासा देत जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्र व राज्य शासनाने एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न करता राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू एन पी एस लागू केली. त्यामुळे कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांनी देशभर विविध मार्गाने जुनी पेन्शनच्या मागणीसाठी आंदोलनं केली. न्यायालयाने लागू केली जुनी पेन्शन. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत नियुक्त झाले असतानाही जुनी पेन्शन योजना लागू न झाल्यामुळे काही शिक्षकांनी एकत्र येऊन उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केली. या उच्च यावर उच्च न्यायालयाने सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी आदेश दिला व आदेशानुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेले व त्यानंतर शंभर टक्के अनुदान आलेले सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शनसाठी पात्र ठरतात. त्यामुळे त्यांचे त्वरित प्रस्ताव घेऊन जुनी पेन्शन योजना लागू करा असे आदेशात नमूद आहे. परंतु अद्यापही सरसकट सर्व कर्मचारी जुनी पेन्शन लागू झालेली नाही. अशातच एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत लागलेल्या परंतु त्यांच्या त्यांच्या वर्ग तुकड्यांचा व शाळा तार तारखेनंतर शंभर टक्के अनुदान आलेल्या अशा काही शिक्षकांनी एकत्र येऊन जुनी पेन्शन योजना लागू करावी म्हणून उच्च न्यायालयात याची याचिका दाखल केली होती. निवृत्ती कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव सादर करा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत नियुक्त झालेल्या व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या जिल्ह्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सेवेतून निवृत्त झाले असतील किंवा येत्या काळात होणार असतील असे सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना प्रस्ताव पंधरा सप्टेंबरपर्यंत कार्यालयात सादर करावे असे अशी सूचना माध्यमिकच्या शिक्षणाधिकारी यांनी दिली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.